नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी स्वातंत्र्य दिनानिमित्त अतिशय सुंदर असे भाषण घेऊन आलेली आहे. चला तर करूयात सुरुवात. नमस्कार माझ्या शूर, बुद्धिमान आणि देशप्रेमी मित्रांनो. आजचा दिवस नॉर्मल नाही, स्पेशल आहे. कारण आजचा दिवस आहे स्वातंत्र्याचा, अभिमानाचा आणि बलिदानाचा. 15 ऑगस्ट एक तारीख नाही रे भावांनो, ती आहे त्यागाची साक्ष. 1947ला भारत स्वतंत्र झाला, परंतु ती स्वतंत्रता मिळाली होती गोळी खाऊन, फाशी जाऊन, हसत हसत मरण पत्करून, हसत हसत मरण पत्करून. देश के लिए कुछ कर गुजरने का जज्बा रखो, देश के लिए कुछ कर गुजरने का जज्बा रखो, क्योंकि तिरंगा कभी झुका नहीं और झुकने देंगे नहीं, क्योंकि तिरंगा कभी झुका नहीं और झुकने देंगे नहीं. आज आपल्याला वाटतं मोबाईल हाती आला, इंटरनेट चालू आहे, लाईट आहे, पंखा फिरतोय, मग आपल्याला काय कमतरता? पण खरा प्रश्न आहे, आपण देशासाठी काय देतोय? आपण देऊ शकतो चांगला अभ्यास, चांगले विचार, स्वच्छता, एकता आणि खऱ्या अर्थाने देशासाठी प्रेम. हर घर तिरंगा नहीं, हर दिल में तिरंगा होना चाहिए. शेवटी एवढेच म्हणते की तीन रंगांचा सुंदर झेंडा आभाळात झळकतो मोठा मोठा. तीन रंगांचा सुंदर झेंडा आभाळात झळकतो मोठा मोठा. केशरी साहस पांढरा शांतता, केसरी साहस पांढरा शांतता, हिरवा म्हणतो निसर्ग आपला सखा. चक्र फिरतं प्रगती सांगतं, चक्र फिरतं प्रगती सांगतं, भारताची ओळख मोठी वाटतं. माझा तिरंगा माझा अभिमान, माझा तिरंगा माझा अभिमान, देशासाठी जपू हा प्राण, देशासाठी जपू हा प्राण. धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक जरूर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care, bye.